Hello and welcome back to our YouTube channel. तर तुम्ही बघू शकता की सूरज आणि मी निघालेलो आहे अँड आम्ही कुठे चाललो आहे, तर आम्ही चाललो आहे ऑफिसला जायला. आणि आज किती दिवसांनी सूरज माझ्यासोबत येतोय, ऑर एल्स मी एकटीच जाते आणि सूरज घरून करतोय. हा सूरज?
हा, कारण की दीदी घरी असल्यामुळे म्हणजे कधी पण कधी पण कळू शकतं बाळ येत आहे असं. त्याच्यामुळे मी प्रयत्न करत होतो की मॅक्सिमम टाइम घरी थांबावं असं. बट आता मला ऑफिसला आज जाणं गरजेचं आहे म्हणून मी ऑफिसला जायला निघालो. तर मी प्राचीला सोडेन आणि मग त्याच्यानंतर मी पुढे जाईल ऑफिसला.
आणि येस, आम्हाला असं झालंय की आता दीदीचं बाळ कधी येतंय आणि आज vasubaras सुद्धा आहे, दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि आमच्या ऑफिसमध्ये ट्रेडिशनल डे आहे म्हणून मी रेडी होऊन चाललेली आहे. आज ड्रेस वगैरे घालून, साडी नाही नेसली आहे कारण का मला ट्रेननी जावं लागतंय आणि तिथे गाडी नाही नेऊ शकत आहे मी. सो ट्रेननी साडी नेसून जाणं माझ्याकडनं तर पॉसिबल होणार नाही, म्हणून मी ड्रेस घालून निघालेली आहे. अँड आज vasubaras आहे, जसं मी बोलले, तर वसुबारसची पूजा आम्ही नेहमीप्रमाणे करतो. सो तशी आम्ही ती आज सुद्धा करू. Let's see, hopefully दीदीची जर काही अशा प्रकारची न्यूज नाही आली जी की थोडीफार एक्सपेक्टेड आहे, सो ते नाही आली तर मग आज पूजा होईल, नाही तर मग दीदीची न्यूज येईल. सो स्टे ट्यून आज काय होतंय ते बघण्यासाठी आणि घरी आल्यानंतर. आणि मी तुम्हाला आज ऑफिसमध्ये पण दाखवेल माझ्या ऑफिसमध्ये कशी तयारी केलेली आहे, काय काय गोष्टी आहेत. कारण काय diwali म्हटलं की सगळीकडे खूप सजावट करतात आणि आमच्या ऑफिसमध्ये पण येस यावेळेस सुद्धा खूप सजावट केलेली आहे. खुश असतात, सेलिब्रेट करण्याच्या मूडमध्ये असतात. सो तसंच असणार आहे. Let's see आज काय काय होणार आहे. मी तुम्हाला थोडेसे ग्लिम्स दाखवेल माझ्या ऑफिसचे, कारण का माझ्या ऑफिसमध्ये शूट करणं अलाउड नाहीये, बट स्टील मी तुम्हाला दाखवेल. आणि आज तुम्हाला मी कुठल्या कंपनीमध्ये जॉब करते आहे ते सुद्धा समजेल. So stay tune.
आणि मी पण प्रयत्न करणार आहे आज लवकर घरी येण्याचा. तो बघू, मोस्टली ट्राय करेल लवकरात लवकर घरी येण्याचा.
येस.
सो मी घरी आले आणि फटाफट परत एकदा फ्रेश झाले आणि आता निघालो आहे आम्ही vasubarasची पूजा करण्यासाठी. सो नेहमीप्रमाणे जसा दिवाळीचा पहिला दिवस आहे, पण ऑफिस जरी असलं तरी पूजा तरी करायलाच पाहिजे. दिवाळी आहे, दिवाळी साजरी करायलाच पाहिजे. सो म्हणून आता फटाफट रेडी झाले आणि आता पन्नास लगेच फ्रेश होऊन लगेच निघतोय. आणि आईसुद्धा रेडी व्हायला गेलेले आहेत. आईने सगळी तयारी करून ठेवली आहे. सो आम्हाला फक्त आता निघून जाऊन पूजाच करायची आहे. सो let's see कसं असणार आहे ते. नेहमीप्रमाणेच आम्ही जिथे गोशाळेला जातो तिथेच जाणार आहोत. पण आज सूरज नाही आहे, कारण काय सूरजसुद्धा तुम्ही सगळे बघितलं असेल की माझ्यासोबतच ऑफिसला जायला निघालेला होता. तो अजून आलेला नाही, त्याला लेट होणार आहे. सो आम्ही दोघीच जाऊ आणि पूजा करून येऊ. सो तर आई झाल्यात रेडी vasubarasची पूजा करायला जाण्यासाठी.
आज प्राचीला ऑफिस होतं ना, लेट झालंय सगळं.
सो दिवे आणि सगळी तयारी झालेली आहे. आता आम्ही निघू. सूरज नाही आहे, सो आम्ही दोघेच निघू आता.
सूरज नाही
सो फायनली आई आणि मी पोचलोय आणि यावेळेस जरा लवकर आलो
जरा.
नेहमी सारख्यापेक्षा.
हां हां, चलो. नको बाबा आपल्याला. ती घ्यायची का? नाही, तिथे
ती जरा पुढे आहे पण हां तिलाच घ्या ना, खूप मागे आहेत.
कसं पाणी टाकायचं?
चाललंय त्यांचं.
चाललंय.
Thank you. Bye.
Bye bye.
नमस्कार.
माझ्या पूजा करूया.
ते आगीला घाबरत असतील आई.
टाकून दिलं कोणीतरी.
खाल्ली ना.
खाल्ले ना? हा, खाल्ले. तर तू घे करून. कोणतरी दिले घरून दुसरं. तिच्या थोडं डोक्यावर हात फिरवायला पाहिजे ग. करते, कर कर, काय नाही होत. जरा तिच्या भरपूर काही येतं. पूजा नाही करू देत पण व्यवस्थित.
सो पूजा करून आम्ही दोघी सुद्धा निघालेलो आहे.
नाही गेलं. आज भरपूर गाई होत्या पण.
खूप होत्या.
हा. आणि आज त्या दिवसभर तेच खातात, त्यामुळे त्यांना आज पूजा करू पण देत नाही कोणाला. कंटाळल्यात.
कंटाळले असते.
कंटाळल्यात बिचाऱ्या त्या. खूप गर्दी पण होती ना.
खूप गर्दी होती आज.
खूप गर्दी होती तिथं.
पण आमची पूजा झाली आणि आता चाललोय घरी, कारण काय दीदी घरी एकटी आहे.
हो, छान झालं. हा.
एकटी आहे म्हणजे पप्पा आहेत, बट स्टील.
पप्पा आहेत म्हणून तर पप्पांना आणलं नाही आपण. हा, एक जण कोणी घरी पाहिजे ना.